संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहात झालेल्या गणेश विसर्जनात माहूरगड देखील मागे राहिला नाही. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचा संगम असलेल्या माहूर शहरात गणेश विसर्जन मिरवणूक दणक्यात ढोल ताशांच्या गजरात पार पडली. पोलीस प्रशासन व नगरपंचायतीच्या चोख नियोजनामुळे विसर्जन सोहळा कोणत्याही अडथळ्याविना शांततेत पार पडला.
27 ऑगस्ट रोजी माहूर शहरातील 13 गणेश मंडळांनी मोठ्या भक्तिभावाने श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली होती. तब्बल 11 दिवस भक्तिमय वातावरणानंतर विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदंगाच्या तालावर, बाप्पाच्या जयघोषात ही मिरवणूक अतिशय शांतताप्रिय वातावरणात पार पडली. यावेळी माहूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, पाल सिंग ब्राह्मण आणि संपूर्ण पोलीस पथकाने चोख बंदोबस्त ठेवला होता. मिरवणूक जुनी नगरपंचायत येथे पोहोचली असता नगरपंचायतीच्या वतीने सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मुख्याधिकारी विवेक कांदे, उपनगराध्यक्ष नाना लाड, अधीक्षक संदीप गजलवाड, स्वच्छता दूत गणेश जाधव आणि नगरपंचायत कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मिरवणुकीची सांगता टी पॉइंट परिसरात झाली आणि त्यानंतर क्रमाक्रमाने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने धनोडा येथील पैनगंगा नदीमध्ये सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. नगरपंचायत प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे कोणत्याही अनुचित प्रकार घडला नाही आणि विसर्जन यशस्वीरित्या पार पडले.
माहूर नगरीत श्रद्धा आणि उत्साहाने साजरे झालेले गणेश विसर्जन शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. हे पाहून खरंच मन आनंदित झाले. गणपती बाप्पांची निरोपाची वेळ जरी आली असली तरी सर्वांच्या मनात एकच हाक होती, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.